गुरु वाचून विद्या नाही तेच नाही. गुरु वाचून विद्या नाही तेच न्यारी, गुरु वाचून विद्या नाही तेच न्यारी.
पाच जण पोरं उठा, कोण आहे?
पाच पोरं या.
या लवकर.
हा?
तुम्ही तीळ घालणार कोणाला तरी बसवा तीळ घाला.
उदय, रोहित कुठे गेला? रोहित.
पोरं पाच बोलवा.
पाच जण या, दोघं या, कोणतरी या, पाच जण या.
ए बारे, पोर वाट बघून गेली. रोहित गेला काय?
हा, सांगितलं.
ए ये चिंटू काका पुढे.
या शुभम या.
तुम्ही नको, नवरदेव तुम्ही नको, चारी पोरं
सदा.
बरं.
तिकडे काय म्हणते?
तिकडे इकडे तिकडे. One two three.
या इकडे. दुसरं कोण नाही पोरग एखादं?
पोर गेली. ए.
जागरण मांडील मला रे जागरणाला यावे. हे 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 जागरण मांडील मला रे जागरणाला यावे. असं हलवायचं. जागरण मांडील मला रे जागरणाला यावे.
काळूबाई जागरणाला.
जागरण मांडील मला रे जागरणाला यावे. जागरण मांडील मला रे जागरणाला यावे.
जागरण मांडील मल्हारी जागरणाला यावे. जागरण मांडील मल्हारी जागरणाला यावे.
सोनायाचा गोरखनाथा.
जागरण मांडील मल्हारी जागरणाला यावे. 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 हे जागरण मांडील मल्हारी जागरणाला यावे.
झाली सुरुवात या जागरणाला. झाली सुरुवात या जागरणाला. माझ्या देवाचा खंडेरायाचा.
माझ्या देवाचा माझ्या देवाचा येळकट गणरायाचा गणविलाला, माझ्या देवाचा गणविलाला, भोळे देवाचा महिमा सुरू झाला,
ए पोरा त्या त्या
भोळे देवाचा महिमा सुरू झाला. झाली सुरुवात या जगणाला, झाली सुरुवात या जगणाला, माझ्या देवाचा खंडेरायाचा, माझ्या देवाचा येळकट भोळा, माझ्या देवाचा येळकट भोळा, माझ्या देवाचा येळकट भोळा, खंडेरायाचा गणराया,
तिथं सॉकेट तयार आहे, नुसता बल घालायचा आहे आणि लाईट लावायची, नुसतं बल घालून लाईट लावायची.
देवाचा गणराया.
काय सॉकेट आणि ते गेले तयार, हा गेले तयार, ते वायर उचललं. अरे कशाला तुला आहे का नुसतं सॉकेट आहे, नुसता बल घालायचा आहे. खिडकीवर सॉकेट आहे तर बल घालून लाईट लावायची. जा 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 तू जा जा जा, त्याला बल घालायचं तिथं. आणि दरवाजा कुठं ठेव म्हणा.
झाली सुरुवात या जगणाला, झाली सुरुवात या जगणाला, माझ्या देवाचा खंडेरायाचा, माझ्या देवाचा
अरे देवा यायला लागला.
पाणूच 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 आहे पाणूच पाण्याची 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 जायाची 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 मल्हारीजी मल्हारीजी मला
पाणी लगाडी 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 मल्हारी हरी
गेडा वाण्याची पाण्याची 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 मल्हारी मल्हारी जय मल्हार जय मल्हार गेला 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 गेला.
हनुमान घागर लागावी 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 मल्हारी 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 मल्हारी. अरे अरे मुरळी जमल्या मला रे देवा,
हे नाही रे जमले मला रे देवा, हे शिकून आलाय मला रे देवा.
मुरळी जमल्या मला रे देवा.
काय झालं? काय झालं?
ओ, हे बघा काय म्हणलं या तुमचा वाघोबा.
काय काय ए काय म्हणलं मी?
मी म्हटलं मुरळी जमल्या मला रे देवा.
आणि हे काय म्हणलं?
काय म्हणलं?
ए शिंगूड आलाय मग.
शिंगून आलाय नाकाला देवा.
नाही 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 हो. त्याला हाना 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 त्याला त्याला हाना.
नाही तसं नाही म्हणलं.
हा
तुला कशी मुरळी नाकाला
घाम आलाय म्हणलं, मुरळीला दार धरून बंद करा आणि तिला बाहेर पावसात उभी करा.
असं काय
हा?
बरं असतं या.
बाबा, हे देवाने काय मानले?
हा बोला देवा. देवाने आपल्या या खंडोबाचं जागरण मांडलंय.
हा गाजरात मारले.
ए, ए,
हा
आणि त्याला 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 मी मुस्कान देते.
ए, जागरण म्हण.
खंडोबा देवाचं जागरण मांडलंय.
पण मला असं म्हणायचं आहे, अशी जागरण कुठं कुठं होतात?
हा अशी जागरण अशी जागरण मला तर म्हणजे मोठ्या मोठ्या खंडकावर होतात,
खंडकाव ना खंडकाव ना ठणकाव ठणकाव.
अरे या ठणकार होता,
खंडकावर होतात,
हा,
माहुरी रेणुकी, माहुरी रेणुकी तुळजापुरी अर्जुन तीर्था हे जागरण होत.
त्याला हाणून आणून तीच मी करतो.
देवाचे जागरण होतात.
त्याचप्रमाणे भक्तांना त्या दारामध्ये देवदेव मानला या
भक्तांनी आपल्या दारामध्ये देवाचं जागर मांडलेलं आहे.
आणि खंडोबा त्यांच्या घरी पाहुणा आलेला आहे.
पाहुणे आले
मग या भोळ्या भक्तांनी देवाला काय मागणी मागली?
त्या बसलेल्या भोळ्या भक्तांनी देवाला एकच मागणी मागितली.
देवा
देवा म्हणजे धंदे कंदे नेत्रा करून दे, बाजवा करून भर दे.
मागे
हलक्या उल्हासानं तुझं लग्नाचं नवसाचं जागरण चालतं करू आणि त्या दिवट्याला सारखं पाच बोकाड तुझ्या दरबारात कापू.
हा
ए, आई ग, आधीच लेका श्रावण महिन्यात तर बोकडाच काढल्याशी.
दिवट्यासारखं दिवट्यासारखं दिवट्यासारखं. हा,
हा
काय होत नाही मांडीच्या आडाने.
अरे पुरणपोळीला निवड आहे, साधं जागरण आहे.
साधं जागरण आहे.
हा
मला त्या गाड्यावर कानात सांगितलं सकाळ बकर आहे.
त्या दिवट्याला काय बोलायचं नाही.
ए तू मोर बस, तिथं पुढं बस. एक जण पुढं बस, एक झाली चल पुढं.
हा मी सोडलं सोडलं घेते. हा
बाबा रे, ड्युटी पिपाण पाजळी
हा
ड्युटी तुम्हाला भाजाळलेलं आहे.
मगाशी पाच बाळ गोपाळ नाचलं.
हो पाच बार बोचाळ नाचले.
गोपाळ गोपाळ गोपाळ
अरे त्याला किती मारायचं?
नव गोफाळच मग
गोपाळ.
गोपाळ म्हण, गोपाळ.
गोफाळ काय म्हणताय
हा, गोपाळ गोपाळ.
गोपाल
कोणते गोपाळ?
ते गोपाळ मला सकाळी गाठ पडली होती.
कंचे
हो ह्या धामधुमीत सकाळीच आष्टी स्टँडवर गाठ पडली होती.
कंचे गोपाळ.
कोणते गोपाळ?
गोपाळ सांगितलं पाहिजे
हा,
सांगे
दोन वाजवायचं नाड्या चढायचं बोचाव पडायचं.
बोल. अहो ते म्हणा हो गोपाळ.
बाहेर बांधून टाकला.
अहो सौंगडे सौंगडे.
संगडे
हा
ती काय नांदलापूरचं गोपाळ?
बरोबर न
अरे ते गोपाळ नाही, कृष्णाचे वेळचे गोपाळ.
सौंगडे.
कृष्णाच्या वेळेचे
सांगडी सांगडी.
नऊ लक्ष गोपाळ,
असं काय?
हा,
नऊ लक्ष गोपाळ. आणखीन मधोमध वाजवणारा पवा श्रीकृष्ण सुवर्णमय बास.
हो मधोमध वाजवणारा बाबा
ए बाबा बाबा
ए पवा पवा श्रीकृष्णाची बासरी.
सुवर्णमय बासारी.
बासरी.
बाबा रे,
रात्री रातभर आमची मंडळी वाजवत बसली
काय
काय
बासरी, स्वार येते म्हणून.
सोड
स्वारी म्हणून
म्हणजे गस्त घातली.
हो, एकटीच बासरी बासरी वाजवत.
गस्त त्याच्या बायकून एक नंबर गस्त घातली. हो, सगळ्या गावात पळत होती एकटीच.
एकटीच.
हो
बाबा रे, देवाने काय सांगितलंय?
हा, देवाने काय सांगितलं?
प्राण्या तुला जन्माला घातलं या, पण एक कर, सावध राहा, सावध राहा, सावध राहा.
जन्माला घातलं काय? काल तुम्ही सकाळी सांगितलं, शाळेत आलो आणि या गड्यानं सांगितलं तेव्हापासून सावध आहे.
आम्ही दोघ जण.
तुम्ही सावध आहे?
हो सावध,
तुम्ही बी सावध आहे?
हो दोघे जण
हो दोघं जण सावध.
पण मला शांतपणाने सांगा, तुम्ही सावध कशाला आहे सा?
हा,
जेवायला.
जेवायला
जेवायला का बारक्या पोराला सांगायला लागतंय का?
का
मग या पोराला खीर केली होती, दोन वाजता पिली.
खीर नव्हती ती, बासुंदी होती.
काय होतं?
बासुंदी असू दे असू दे असू दे बस
वाजता तरी चार वाजता खाल्लं.
काय
असू दे.
ही कधी न खाल्ल्यामुळे तोंडात येईना.
वय काय?
मध्ये मध्ये
बाबा रे, सावध पाहिजे हरिणामा.
सावध तो गडी, मी सावध आहे.
कोण
ते बसलेलं तो तो चिवट्या भाऊजी.
ए ड्युट्या बाबूजी मग
दिवट्या भाऊजी.
ओ दिवट्या भाऊजी, गडी कसा बसला या आष्टीच्या बाजारात सांबार आणि तेव्हा बसतो का नाही?
कसा बसलाय का? असा बसलाय काय?
अहो बघा की गडी दिसतोय कसा,
तू कसा?
खपडीच्या गोऱ्या उंदरागत.
अरे बा, उपमा मोठी दिलीस काय?
हो डोळा कसा आहे की ए गोट कर
कसा आहे ए
गडीला हुशार आहे.
उभे शिंदीच आहे वाशानं का पडल
हो उभे शिंदीचा वाशी आहे. हो तुळी बसून अभ्यास करतो.
हा पडेल की खाली.
की का माडी
घराला माडी असते की माडी बसून अभ्यास करतो.
माडी माडी का तुळीवर. हा
तुमचं त्यांचं आणि आता तुमचं आहे.
गे पहिला आला या चोरी करायला
कशात? आता धामधूम चालू.
आलेलं आल्याला चोर सांगायला, चोर आल्याला सांगायला पहिला नंबर आहे.
बाबा रे, त्याचं तुझं नातं काय आहे?
हा लय कवळं नातं आहे दिवट्याचं माझं नातं.
कोणतं नातं?
त्या मागं मला काय बोलायचं नाही. त्या दिवट्याला, त्या दिवट्याला काय बोलायचं नाही.
ए त्या दिवट्याला दिवट्याला काय बोलायचं नाही बाई पुढे या.
आणि
दिवट्याला काय बोलायचं नाही याचं कारण काय सांग.
सांगते ना, त्याचं माझं एकदम जवळचे नातं आहे, एकदम प्रेमाचं.
जवळचं नातं आहे म्हणजे नव
कवापासून?
आल्यापासनं.
ए जवळचं नातं म्हणजे सुईत वावायसारखं.
हा तुझ्या बापाने सुई व्हायसारखं लोण्यापेक्षा मऊ.
काय माणसाला?
लोण्यापेक्षा मोवी
हा
हा
ना म्हणलं सुईत वावायचं.
हो सुई दोघं दोघं त्याला काय बोलायचं नाही.
काय बोलत नाही, गरीबी आला वाटतात.
काय अजिबात त्याला काय बोलायचं नाही.
अजाबात काय बोलत नाही.
पण नातं तरी काय सांगितलं पाहिजे.
त्याचं माझं नातं ते माझा जावई आहे ना का?
नातं काय? हा नातं काय?
जावई हा
जावाय जावाय ऐकलं का?
वाघोबा जावे बसला टिकून,
हा जावाय बसला टिकून, जावाय बसला टिकून
जावे बसला टिकून आणि त्याच्या पॅन्टीत गेला ढेकून.
खम मारतो, टिकून मारतो.
वाघोबा जावे माझ्या ओळखीचा,
हा जावाय तुमच्या ओळखीचा,
जावे माझ्या ओळखीचा
जावाय तुमच्या ओळखीचा.
आणि त्याच्या ढुंगणात काटा कळकीचा.
भारी मला लावायला दिली.
वाघोबा, जावे माझा बळी,
हा जावा जावाय तुमचा बळी, जावाय तुमचा बळी.
जावे माझा बळी आणि बोच्यानं गाजरा गिळी.
ए तरी म्हणलं लसतंय का मगायचं मी म्हणतोय या मगायचं मी लसतंय लसतंय म्हणतोय, काय राहिलंय का बघा.
पोरगी अशासाठी दिलेस काय?
होय काय?
हा
आल्यापासून मला डोळा असा मिचकावतो.
हा तरच मगाशी गाडी मला बोलवत होता. ए तो काय म्हणतो माहितीये का?
काय म्हणतो
मुरळीला सांगा, मुरळीला सांगा,
काय? अरे का मुरळी माहिती
काय मुरळी का मुरळीला सांगा.
मुरळीबाईला सांगा, मुरळीबाईला सांगा I love
काय?
काय सांगा?
you.
हा?
आई बोली होत्या म्हणून, I love you
काय love you?
आई बोली होत्या म्हणून.
होय
हो, आणि म्हणतो तुझा फोन नंबर मला दे.
होय का?
हो
आल्यापासून जेवाय बसली तर ही देऊ का ती देऊ का चालू केले.
चालू केलंय.
हा
ए बाबा चालू काय करू नको,
आमचा मोठा आमचा मोठा करतोय म्हणावं.
सासूबाई आपटी देऊ काय?
बाहेर लागलीच घे आणि घेऊन जा.
काय सासूला?
अरे ते जागरण होऊ दे की.
पोरगीला का सासूला?
पुरगीला पुरगीला
हा ही काय त्याचं कसं आहे,
कुठं पोरगी आहे?
हा आणि
पोरगी याची भरात, पोरगी याची भरात आणि जावई जायचा केरात.
पोरगी आहे
जमलं तुला बाबा. बाबा सासू पण सासू आहे.
सासू पण सासू आहे. तुम्ही मागापासून त्या दिवसाची विटंबना केली सा.
ड्युट्या जिटं केली.
अरे त्याने तुमचं काय केलं?
अहो मग सांगितलं का नाही, लय जबरदस्त जोडदार आहे आणि त्यांचा आमचा पायरा आहे जेवायचा.
काय बरोबर काय कशाला पाहिला? बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे. जेवायचा म्हणजे कसं, ते जाणार ह्यांच्या घरात आणि हे त्यांच्या घरात जाणार.
हा
उलट झालं की.
ते ह्यांच्या घरात म्हणलं चांगलं काय तर सांगतोय. तो जर गडी आमच्या दारात दिसला आणि त्याचं पात्याला चुली वाचला
हा
हा कोण
त्याच्यावर झाकण.
बायको म्हणजे चाकण तुझी.
बायको तुमची?
हो, आणि त्याकडे जर दारात गेलो आणि जेवायला ताटं घेतली असली
हा
हा
बर
लगेच ताटं मांडीच्या आडाला का आलाय.
होय काय?
मग मला सांगा, तुमचा पायरा आहे म्हणजे कशाचा पायरा?
हा
जेवणाचा.
जेवणाचा घरी जेवत नाही.
मग तुम्ही घरी जेवत नाही, बाहेर जेवता म्हणजे गावात बघ फिरता काय?
हो आम्ही असतो मळीला.
म्हणजे मुलीला घर आहे तुमचं.
हो मळीला तिथं घर आहे, वस्ती आहे, वस्तीवर आम्ही असतो.
बर बर.
हे गडी गावात असतो.
शो गावात काय करतो?
ही बडकी ब कोरेगाव हे चार पाच गावची माहिती काढायची.
आता गाव म्हणजे जेवण कुठं?
गाव मला म्हणजे जेवण असणारच.
बिनचाकाची सायकल घ्यायची
तुझ्या बाण चालवली होती चाकाची सायकल.
आणि दोन दोन चाकी सायकलीवर बसायचं
दोन चाकी म्हणकी
हा
आणि सगळ्या गावात येडं काढायचं.
आता गाव म्हणजे जेवण कुठलं असते? कोणाची पूजा आहे, कोणाचं वास्तू काय, कोणाची मुंज आहे, कोणाचं जागरण आहे, काय
कुणाची पूजा आहे, कुणाची वास्तू काय, कुणाची मुंज आहे, कुणाचं जागरण आहे, कुणाची म्हातारी माहेर असली ती.
होय माहेरच ना.
हो एक म्हातारी सकाळी मगाशीच येऊन बसले दोन तास झाले. तुझ्या किरडीत काय आहे बघायचं.
दुर्डीत म्हण.
का तिच्या किरडीत?
लेख लेख सुनला घेऊन येताना ती दुर्डी असते त्यात म्हण.
दुरडी दुरडी हो ती दुरडी असती.
हा
मगाशी वाटलं मला दुरडीच घेऊन आला म्हातारी, तेव्हा कोपऱ्यात बसली.
होय
तिच्या दुरडीत काय वापरून बघायचं
इतकं तुला मारला पण तुझ्या आईला कळ आली नाही.
नाही ना आईला कळील मला ना.
माझ्या लेखाला मारली.
हो बरोबर आहे.
आईला
बाबा रे, या दिवसात तुमचं काय खोडबीड केली आहे का?
कोण
कशी बाजू मी उचलतो या?
बाजू उचलायचं आत्ताच काय काम नाही, अनेक वर्षभर टाइम आहे, पुन्हा बाजू उचला.
बर.
काय यांचनी यासनी वर्षभर अजून टाइम आहे.
हो नाही नाही तेच वर्षभर टाइम आहे.
एक वर्ष टाइम आहे, एका वर्षानं काय असेल ती बाजू उचला त्यांची.
आणि बघू दिवाळी, ही दिवाळी झाली
त्यांची
हा
आणि जर जमून आलं तर बाजू उचलाय सांगतो.
बरोबर.
हो
नुसती सोन्याची उचला.
तेव्हा तुम्ही पायरा म्हणला जेवणाचा, आम्ही असतो मळ्यात, हे गडी असतो गावात,
जेवणाचा फायदा गावाच्या बातम्या काढायचं तुम्हाला सांगायला यायचं की आमच्या आमच्या मित्राला आज आमच्या आमच्या जेवण आहे.
पळत मळीला सांगायचं जेवण आहे. गडी जर जोरात पळत आला ओळखायचं आज काहीतरी चांगलं जेवण आहे,
हा,
चांगलं जेवण आहे,
गावात खाते चांगलं जेवण आहे.
चांगलं जेवण आहे तेव्हा एवढा पळत आलाय.
हा
आणि गडी जर सावकाश आला तर ओळखायचं आज साधं जेवण आहे.
हा, शिरा भाताचा बरं असू द्या.
शिराभाता जेवण असणार.
गडी जर गावात रानात आमच्याकडे पळत आला आणि जर उसाला पाणी सोडलं असलं, दारं वळवायचं आणि तसंच हिरीत सोडायचं उरपाट.
हा, उरपट सोडायचं आणि त्याचे बांगडं.
हो पळत याचं शेजाऱ्यानं जर बघितलं दार उसात चालू आहे पाणी, ते बी तिथं जाणार नाही, आपलं जेवण बिकडं होणार.
हा बरं, बरोबर नाही ना, बरोबर आहे.
दोघांचे पळत सुटायचं ते गावच्या गुरुवाच्या घरात.
हा, काय मूर्ख माणसायचा.
काय झालं?
अरे जेवणाच घर नाही तर बाजूला आणि गुरुवाच्यात काय आहे
गुरुवाला ताकीद असत्या प्रत्येक वर्षी, गावासाठी धरून पत्रावळी वेगळी आणि आमच्या दोघांसाठी वेगळी.
काय म्हणून वेगळी म्हणजे बारकी पत्रावळी कमी नव जागा नाही
वर्षाला वैताग कमी नाही, जादा नाही, पण पत्रावळी वेगळी.
असं काय म्हणजे पत्रावळी घेणार काकच मारणार.
हो दोघा काकत मारणार, शे पाचशे माणसाची पंगत बघायची आणि त्या पंक्तीत मध्ये जाऊन जेवाय बसायची.
हा, बघायची
मध्ये का
किती माणसं आडगाई.
आले का आमंत्रण नाही की नाही?
आणि जेवण कडेला बसलं की ते जेवण आणि मध्ये बसल्यावर ते जेवण.
तुम्ही कुठे जेवाय गेला दिसत नाही.
का बरं?
तुम्ही जेवाय गेला असता तर मला एवढा प्रश्न विचारलं नसतं आणि तुम्हाला कोण बोलवीत बी नसतं.
अरे आमंत्रण आलं तर आम्ही जातो.
काय इकडे
आमंत्रण
सांग
आमंत्रण जात कुठले?
असं पारदे आमंत्रण जात आहे
अरे आमंत्रण जेवायला जातो हलकट
आणि बिगर आमंत्रण कसं काय ते आम्हाला इथं सांगितलं पाहिजे.
सज्जन. हो सज्जन सांगतो ऐक, ह्या मालकानं घरात दहा हजाराचा खर्च करायचा, दहा हजाराचं जेवण करायचं आणि चार वेळा तुमच्या घराला यायचं.
हा बरोबर आहे. हा
ए चला की आमच्या घराला जेवायला, ए चला की आमच्या घराला जेवायला.
केवढं होतो मोठा.
उपकार लय मोठा होतो.
ज्याला घरात बायको बोलवत नाही तो सुद्धा म्हणतो चल आलो जरा काम आहे. आणि इकडं सपा सपत आलं दिसलं, आज थांबा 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 असं ती वाडा. तसं नाही आमचं.
मग
स्पीकर वाजला की टच काय असो,
स्पीकर वाजला की टच
दारात माणसं दिसली तर टच,
असं आहे.
पण मला सांगा.
तुम्ही.
आणि रडायला लागली की पळत घालणार.
कशाला थांबायचं नाही.
ही वाट.